नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल येथे शेंगदाण्याची भाजी करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये नेहमीच भाजी काय करायचे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, परंतु घरात असलेले साधे शेंगदाणे आणि कांद्यापासून सुद्धा आपण अतिशय उत्तम प्रकारची रेसिपी बनवू शकतो. आमच्या मराठवाड्यात फेमस असलेली ही शेंगदाण्याची भाजी सगळीकडेच वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते आणि फेमसही आहे, परंतु झटपट तयार होणारी आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. सर्वप्रथम येथे आपल्याला कढई तापत ठेवून त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे छान असे लालसर होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे जेवढे छान असे लालसर आपण भाजून घेऊ तेवढीच ह्या भाजीची चव छान अशी उतरते. त्यामुळे शेंगदाणे आपल्याला झटपट असे काळे न करून घेता मंद गॅसवर खमंग वास येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. आता हळूहळू शेंगदाणे आपले छान असे भाजायला सुरुवात झाली की त्याचा खमंग असा वास सुटतो आणि थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता येथे आपले शेंगदाणे छान असे भाजून झाले. थंड करण्यासाठी एका प्लेटीमध्ये काढून घेतले. आता शेंगदाणे एक वाटी घेतल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण येथे कांदा कट करून घेतला. त्यानंतर आवडीनुसार येथे आपण टोमॅटो घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर घाला, दिवस उन्हाळ्याचे आहेत, टोमॅटोने भाजी लवकर खराब होते, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा मीठ येथे काढून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर धुवून येथे आपण कट करून घेतली आहे. आता शेंगदाणे छान असे थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये घालायचे. त्यानंतर लसूण पाकळ्या यामध्ये ॲड करायचं आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद मोडवर हे छान असं आपल्याला दरदरीत वाटण काढून घ्यायचं. आता या पद्धतीने वाटण तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये 2 ते 4 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा येथे मोहरी घालून घेतली. मोहरी आपल्याला छान अशी फुटू किंवा तडतडू द्यायची आहे. छान अशी तडतडल्यानंतर एक चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. एवढी फोडणी तयार झाल्यानंतर कट करून घेतलेला कांदा यामध्ये ॲड करायचा आणि कांदा आपल्याला छान असा सोनेरी होईपर्यंत येथे परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत नाही तर थोडासा सोनेरी होईपर्यंतच परतवायचा. कांदा जर थोडासा कच्चा असेल तर या भाजीची चव अतिशय अप्रतिम अशी येते. आता कांदा छान सोनेरी झाला, यानंतर यामध्ये आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. हे पहा, हळद घातल्यानंतर कट करून घेतलेले टोमॅटो लगेच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं.
त्यानंतर टोमॅटो मऊ होण्यासाठी यावर चिमूटभर मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर सुद्धा आपल्याला यामध्ये लगेच मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर जर तुम्ही फोडणीमध्ये घातली तर तिची चव अतिशय अप्रतिम अशी येते. आता हे सर्व एकत्र आपल्याला मंद गॅसवर छान असं तेल सुटेपर्यंत येथे परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने केलेले शेंगदाण्याची भाजी उन्हाळ्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहेच, परंतु एरवी जर कधी तुम्हाला टिफिनसाठी भाजीला द्यायला काही नसेल तर ही रेसिपी फक्त 5 ते 7 मिनिटात झटपट अशी तयार करून तुम्ही देऊ शकता. इतकी सुंदर आणि सोपी रेसिपी आहे. आता येथे सर्व फोडणी आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर उरलेले मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर घरी केलेला गरम मसाला येथे मी 1.5 चमच्याच्या प्रमाणात घालून घेणार आहे. तिखट तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट मीठ यामध्ये घालू शकता. घरी केलेला गरम मसाला पावडर नसेल तर आपल्याकडे बाजारातील गरम मसाला असेल तर तोही टाकू शकता, नाहीतर कांदा लसूण मसाला जरी तुम्ही याला घातला तर त्याची चव अतिशय अप्रतिम येते. तर आता उरलेलं सर्व मीठ यामध्ये घालून घेतलं. यानंतर करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घ्यायचा. सर्व येथे एकत्र आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला उत्तम असा कलर येतो. हे पहा, ही सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवर देऊन घ्यायची आहे. सर्व येथे आता छान असं परतून झाल्यानंतर ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये एका ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे आणि भाजी थोडीशी सरभरीत अशी करायची आहे. आता येथे हे सर्व एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठा करायचा. मोठ्या गॅसवर आपल्याला या भाजीला एक छान अशी उकळी काढून घ्यायची. एक छान अशी उकळी आल्यानंतर गॅस येथे मंद करायचा. मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटं ही भाजी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. म्हणजे घातलेला मसाल्याचा अर्क आपल्या भाजीमध्ये म्हणजे शेंगदाण्यामध्ये उतरतो, त्यामुळे ह्या भाजीची चव अतिशय अप्रतिम अशी येते. हे पहा, 2 ते 4 मिनिटांनंतर भाजी छान अशी आपली घट्टसर किंवा मिळून आलेली आहे. आता ही 2 मिनिटं अजून शिजून घ्यायची. भाजी येथे छान अशी शिजून झालेली आहे. आता यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. 1 मिनिटासाठी ही भाजी छान अशी गरम करून घ्यायची आणि नंतर येथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही शेंगदाण्याची भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर, वरण भाताबरोबर खाऊ शकता, खिचडीबरोबर तर ही अतिशय अप्रतिम अशी चव देते. आता 5 मिनिटं थंड केल्यानंतर हे पहा, भाजी आपली छान अशी घट्टसर झालेली आहे. थोडंसं पाणी असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा. त्यानंतर एवढी घट्टसर ही भाजी आपली तयार झाली. मुलं ही अगदी आवडीने खातात. उन्हाळ्यासाठी बेस्ट असं ऑप्शन आहे, तर नक्की करून पहा.
तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर नक्की करा, बेल बटन प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.